बघा आता याला बोललो उतर, उतरायचं का तुला? नाही ना.
विकास सरला तरी विचारलं का?
मी टीम उभा पटपट. नको दादा, दादा नको.
नाही.
नको. आमचा मित्र आलाय UK वरून, स्पेशली तो आम्हाला खेळायला घेऊन आलाय.
उडाव क्या? 3 बॉल 3 6.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आलो आता खाली बघा, पटापट बॅग भरतो आधी सगळी माझी आणि ऑफिसला निघतो मी, कारण आपल्याला लेट झाला थोडासा. <laughs> ठीक आहे, आता मी बॅग भरतो आणि निघतो ऑफिसला. संध्याकाळी I think hi plan एक वेगळा, जर गेलो तर तुम्हाला दाखवेन की नक्की चाललो आहे कुठे. ठीक आहे, बघू, चला कंटिन्यू करू आपला ब्लॉग. आता मी ऑफिसला निघतो, बाय. जसं मी तुम्हाला दुपारी बोललो होतो की आपला एक संध्याकाळचा प्लॅन आहे, तो प्लॅन डन झाला आहे आणि आता आम्ही निघालो त्या प्लॅनवर. 1 2 3, अजून दोघं येत आहेत. हां, दोघं येत आहेत, तर निघू आपण आणि भेटू तुम्हाला तिकडे. समजेल समजेल समजेल. थंबनेल पण करायची तोच असेल तर थंबनेल बघून तुम्ही समजा. कार्टून आले 1 आणि 2,
मधलं माकड आहे,
मधला माकडा आणि याला लागले.
चलो.
यमक जुळतात, यमक जुळतात. टाकणार बाबा, टाकणार बाबा, ए राम, टाकणार बाबा, बरोबर आहे, बरोबर का नाही? यमक जुळलेत भाई, यमक जुळलेत. बघा आता याला बोललो उतर, उतरायचं का तुला? नाही ना. हे नसतं टाकत, हे नसतं टाकत. जमतंय ना मग एवढं.
विकास सरला तरी विचारलं का? कुठे ठेवायचे आई?
चालू केले आले आले. आता तुम्ही ओळखला असेल मी आलोय कुठे. आमचा मित्र आलाय UK वरून, स्पेशली तो आम्हाला खेळायला घेऊन आलाय. स्पॉन्सर्स पण आमचाच भाऊ आहे.
डायरेक्ट चापट.
डायरेक्ट चापट काय देऊन चापट. फुल मूड मध्ये आलाय आणि सगळे एक तास लेट आले. चला आता आपण टीम वगैरे पाडून घेऊ. हे बघा आलेत पोरं.
राउटरचे 2500 देऊन मी काय करू, मला फुकटचं भेटतंय.
आता फुल कानखाई बहुत सुरुवात होणार आहे इथं.
मी भाई सॉरी. काय दादा,
आज हा याला तुम्ही RSPL ला बघितला असेल तेव्हा शांत होता.
आज
आज याला बघा, याला RSPL शांत होतास बा.
मी शांत होतो, मी शांत होतो.
हा बा, हा नाव खराब केले त्याचं कारण तूच आहे स्वतः.
मग उगाच माझं नाव का खराब केलं भावानं? माझं नाव का खराब? मग शांत होतो मग मी शांत कुठं होतो मग?
शांत होतो ना, आज कळेल लोकांना तू काय आहेस.
भाऊ बादशाह बादशाह असतो, आज कळायचं काय
बघितलं, सुरुवात झाली.
बॉल मारला असता आता लागली, आता लागली. काय आहे मध्ये त्यांच्या थालाची बॅट कुठे आहे? आज बॅटिंग लागली ना, त्याचा रिझन तू असशील भाऊ. सुरुवात केली आणि इथं
चालू झालाय, प्रॉपर चालू झालंय. तुला काय बोलायचं याच्यावर? गुले गुले, डोळे डोळे परत एकदा.
अरे मच्छर चावा लागले यार. अरे एक लाईट बंद आहे भावा इकडची. काय काय स्लाइड कोण मारणार आहे? असा शॉट आहे का? काय बोललेला?
काय बोलायचं ना चुलत्या लवकर. काय बोलला सांग, बोलते लवकर बोलतो.
सापटेल.
घालवले सगळे. काय विषय, मी कशाला आलो? टीम पाडे आणतो, टीम पाड.
साहिल पण येते का?
हो, साहिल मला पाहिजे, हे पाहिजे, ते कोण घ्यायचं घ्यायचं.
साहिल पण आला, मग आता अजून कोण बाकी आहे मग?
मी.
चंदनला पाठवलं.
राहुल आला, राहुल.
चंदन चंदन.
तुला पाहिजे कोण ते बोललो का टीम पाड?
मला काय नाही पाहिजे पण.
मला काय नाही पाहिजे, मला काय नाही पाहिजे.
आम्ही काय देत नाही, टीम पाडतोय.
मला फक्त बॅटिंग द्या, मला फक्त बॅटिंग द्या.
टीम पाडतोय, काय पाहिजे ते बोल.
अशी मी तू घेतो बाबा, मला फक्त बॅटिंग द्या बोलतो.
गोरेने घेतलंय आपलं, गोरेने आपल्या दोघांना बदनाम करायला घेतलंय बाबा मुद्दा म्हणून.
अशी मी तू घेतो. माझी काय चुकी नाही, यांची रियालिटी आहे आज. हा याचं तरी ह्यो तर ह्यो कंटिन्यू असाच असतो, हा कंटिन्यू असाच असतो. पण हा याच्यात तुम्हाला कन्फर्म बदल दिसणार, लिहून देतो.
टीम पाड सर, हे कोण घे टीम पाड, टीम पाड ना.
आपला काय आपली सवय आहे, एकामेकांना चावायची सवय आहे आपल्याला.
आता मी पुढाकार घेतला तर तुम्हाला नको आहे बहीण.
मावा तेच काम आहे आपलं.
पिंपाळाची लफडी.
भाऊ आहे आपला, भाऊ आहे माझा.
टीम पाडू अरे अरे याच्यामध्ये टाइमपास नाही करू, एक तास पहिलाच लॉस झालाय.
मला तो माझा टीम घे पहिले, याच्यात माहिती असेल मी सांगतो टीम. टीम मी सांगतो, तू मी तू बाला, मी टीम सांगतो.
अरे उभा राहा पटपट चल.
हा चल, थांब नाही. अरे उभा राहा
अरे मस्ती नको करू, पटापट एक तास झालाय.
उभा राहा, थांब ना, उभा राहा, चुकी, थांब, उभा राहा.
भाऊ लॉक चालू आहे.
घे लवकर टीम पाड.
चल याच्यात माया.
तुझ्यात माया
माझ्यात नाही
अरे थांब ना,
नाही खेळायचंच ना मला.
मया मी मागतो, मी मागतो, चल मायाला.
एक आडत नाही, एक आडत नाही बाबा, हे पाहिजे, हे पाहिजे, ये इथं टीम पाहिजे.
करायचंच नाही मला.
काय जायला एक जण कोणत्या टीम पाड, चल आपण दोघं पाडू.
माया पाहिजे म्हणजे खेळायचं नाही बोला ह्यो.
भेटला भेटला भेटला, मस्त भेटलाय.
का पाडू? तू पाड, तू आणि गोरे पाडू टीम पाड.
नाही बोलतोय.
तू आणि गोरे पाड.
घरात भांडणं का पाडता? घरात का फूट पाडता तुम्ही?
ए ये चल, ये ना, तुला कोण पाहिजे चल.
घरात का फूट पाडता?
नाही, मी नाही, मला नाही कोण पाहिजे. सायलन तू माग, सायलन तू माग ना,
सगळे घाबरतात मला, सगळ्यांना मी पाहिजे.
हा माग सायलन तू.
हा
माग ना सायलन.
हा माग चल.
चाला ना मला मागा तुम्हीच.
नाही नाही हे
अरे घे साहिल, घे पटापट चल.
सगळ्यांना मी पाहिजे भावा, सगळे मला घाबरतात.
मला नको.
अरे बेस्ट, सगळ्यात बेस्ट.
कोण आणलाय कसा?
श्री आणि विवेक, ए श्री आणि विवेक.
कट झालं हे.
तुझा कट नसतो होत आता, तुझा तर मी डायरेक्ट इंट्रोला टाकतो भाऊ.
पुन्हा साहिल दे, घे साहिल घे.
हो थांब थांब, नरेला घे,
नरे गुली दे मला तू
मायाला घे, मायाला घे, घे चुतिया तू.
भेटला भेटला, ये बी भेटला, ये बी भेटला, ये बी भेटला, कडक भेटला, कडक भेटला. नाही नाही भेटला, आधी भेटला.
मया तुझी गाड बोलतोय रे.
हे कट होणार.
नाही नाही, रोहनला घे.
रोहनला आईजोली, रोहनला नाही घेतला, उत्पन्न काय याचं?
कांत काही
तुला घेता सुजल दे.
कांता खाईल.
लटकेला घे, लटकेला घे, लटकेला घे.
लवकर बोल. लटके आणि हेमंत राहिलाय.
टीम पडते बघू आता, पण मॅचच डायरेक्ट दाखवू. चला, उडी बहुत भाव, डायरेक्ट उडी बहुत छत्री, छत्री उडी बहुत भाई.
ते दोघं. थांब भाई, मोबाईल काढू दे माझे. यायला
पाऊस आला की छत्री कोण उभा राहतो भाई?
खपकन मोबाईल उचलतील, लावतील सगळ्यांना.
वन शॉट आहे.
कोण?
कोण?
माया मेन बॉलर मागे राहिलाय.
थांब जरा, बंद कर ना तुझ्या काय बोलत असता आई जाऊली.
मला माहिती ना कोण कधी काय बोलत. परत भेटला, परत भेटला. चला आता मॅच चालू झाले, भेटतो तुम्हाला. दिखा पीछे
अरे क्या दिखा पीछे, सारे सर्विस हो गया.
सीधा घूमने का ऐसा बॉल पकड़ के, ठीक है,
हाँ, मैं घूम गया रहता अभी.
ऐसा सामने. हाँ, बॉल जाएगा उधर, घुमा मोबाईल. अरे थांब ना, सिक्स कलर रडतो काय?
नो होता, नो होता, नो होता.
सिक्स कलर रडतो काय? तो सिक्स कलर का रडतो?
चौका. 4.
सिक्स आहे.
हा इथंच आहे बॉल, आता नको बोलू. आई, फुल प्रॅक्टिस केली यू केला.
एक तास लवकर आलो.
कॅच येला वाटत.
सिक्सर.
पहिला खाल्ला युके बॉलला.
बॉल इतने स्पीड से है, मेरे को घूमने में टाइम लगे. Sixer.
Over दाब रे.
First ball first six.
अरे
Second ball second six. उड़ाओ क्या? 3 बॉल 3 सिक्स.
नाही बोललो नौसीला थांबू नको इथं.
84 टार्गेट. फोड फोड फोडलाय,
इधर ना कैमरा पकड़ के अभी रहना.
फोड फोड फोडलाय. चला आता आपली भेट आहे, फिल्डिंग आहे, फिल्डिंगला जाऊ. Operation man.
नुकताच इंजुरी म्हणून बाहेर आलाय.
शॉट रे, जाळीला नव्हता मारायचा. पर्सनल नव्हता का नाही रे.
हाय हाय, थोडा द्या हाय.
अरे वीक पॉइंटर चाललाय बा तू, वीक पॉइंटर चाललाय बा.
मग तसंच करायचं असतं बा. तसं केलंच पोरं मारतात.
किती कुथून मारलाय पण बघितलं का मी?
कोणी येते का? येऊ
दोन्ही झाले, दोन ओव्हरी.
ये ये गोरेला गोरेला टाकू दे.
येऊ का?
आयची काय
हे गोरे लास्ट एवढी 36 ठेव ना म्हणजे.
Wide ball.
ए बॉल आहे.
85.
किती झाले? आई झोली, तू कुठं होता लवड्या?
पाठी थंबनेल. अयो ढकलतोय नुसते. अशा प्रकारे पहिली मॅच आम्ही जिंकलो. युकेच्या बॅट्समॅनने जोड घातल्या.
आता लवडा आमचा मेन बॉलर कुठे आहे? त्यासाठी आम्ही थांबलोय.
ठीक, मेन बॉलर येऊ द्या, बघू.
आमची टीम वंचित आहे. चंदन डाल बॉलिंग.
काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं एवढंच आहे, आमचा बॉलर अजून घरी आहे. 9चा टायमिंग होता, 10:30 झाल्यात.
1.5 तास वाया घातले.
तुम्ही यांचा बॉलर येणार तो 30 धावा फिक्स खातो.
चला चला, आता 50 वरती थांबवा.
पहिलीवर टाकायचे बॉलर आलाय आमचा.
चला चला लवकर.
चला चला, सेकंड मॅच.
मेन बॉलर आलाय मेन.
माटे बी 2 मिनिटं शांत आहे. माटे बी शांत आहे.
शांतीत क्रांती.
हा.
जिथं शांत आहे तिथंच काहीतरी होते बा.
माटे बी शांत आहे बाबा. करते का?
ताणून मारले वरती. यस बोलला वरती, यस बोलला वरती, मग लूज बॉलला आणि वरती मारले.
वरतीच मारते.
पाहिली बाउंड्री.
उठ. समोरची जाळी बघितली.
आणि स्वतःने गिव्हअप केलं.
आउट बॅक. शॉट रे. हॅलोजन दिसतोय का? बरोबर हॅलोजन जवळ मारलं. हा, हे टाकतीशी रे पुढे जाऊन. आय एक नंबर.
बरं, चला चला.
काय बी असो.
व्हिडिओ टाक माझा आता शॉर्टची.
हा.
टाकणार बॅट्समन आड 3 बॉल 20.
मेन बॉलर बाकी आहे.
ठीक आहे ना?
ई, चका चका चका. ई गुलाब भेटला म्हणून गेला, उतरला ना वाटतं.
गेल्या तू जड केली ना मॅच.
हा, आम्ही जड केले गेलो. ठीक आहे, चला. बॉल 32, रेकॉर्ड ब्रेक करणार आहे आज ह्यो.
पहिलीवर घेतलीस
5 बॉल 32, कमॉन एक खा. नो नो नो, चका.
पुढे गेला मी बघतोय, पुढे गेलाय.
ए 38 खाल्ले वरील 38, 38 मारले, 38, 38 मारले, 38.
माझ्या म्हणणं गुल्याने 38 मारले, साहिल असतं तर काय झालं असतं?
हा ना भावा, कसं वाटलं? रेकॉर्ड तोडला भावा.
कुठं कुठं? अरे आता तो टाकेल ना.
आता मेन बॉलर आलाय, बघू. ए, वाचला वाचला. दा, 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 दा. गेला गेला. हा मारलाय, मजबूत मारलाय. 45, 2 बॉल 45. ही चौका. या बॅटिंग आहे. नाही नाही, नो, नाही नाही नाही, चालतंय चालतंय चालतंय. यू 49, 49, 3 बॉल 49.
धारण ठेवा मला लास्ट ओव्हरला.
ई पुढा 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 दिला पुढा. 55.
रोहननी नेम
रोहननी मारा, रोहननी.
51.
55 55. कमॉन. अयो हा, fielding fielding.
No no no.
8 पाहिजे ना.
हा, 3 बॉल 8.
<laughs>
3.
तीन धाव, तीन धाव. एक बॉल दोन. वाईट बघ, वाईट.
काय बोलू लागणार नाही.
पाच में चार चाहिए देख.
5 बॉल 4, 5 बॉल 4.
उधर ही मार दे जिधर पहला मारा था.
3 3, 5 बॉल 3. 2 4 बॉल 2. चौका.
ए भागे, दो भाग, दो भाग.
भाग.
हट. ए हा, जिंकलो जिंकलो, झालं.
हा, जिंकलो.
आजच्या दिवसाची शेवटची मॅच.
हे this side, हे लावडा this side.
आत्ताच यांना 103 मारला 3 ओव्हरीत. तुझा काय विषय? हा टाक चल. हे बघा, मार खातोय बघा. घ्या, तावात आला होता, पहिलाच मारलाय. जा जा, मला तरी बोलू दे. हा, आपण आता ही मॅचचा स्कोअर सांगतो तुम्हाला. जास्त तर आम्ही जिंकलो. आपलं खेळून झालं आणि घरी आलो, फ्रेश वगैरे झालो, आता कपडे वगैरे चेंज केले आणि भेटू आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला नक्की हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कळवा कमेंट सेक्शनमध्ये. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.